आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील बहुतांश भागात गेल्या दोन दिवसांपासून पाऊस जोरदार हजेरी लावतोय. Vidarbha, कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक आहे. राज्यात आज आणि उद्या पावसाचा जोर अधिक राहणार आहे, तर रविवारी काही भागात पावसाचा जोर कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील अनेक भागात मागील चार दिवसांपासून जोरदार पाऊस पडतोय. पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक आहे, त्यामुळे अनेक भागात पिकांचं नुकसानही झालंय. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पिकाचं नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. मराठवाडा आणि कोकणातही काही ठिकाणी पावसाने पिकांना दणका दिलाय. हवामान विभागाने आज विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली तसंच कोकणातील रायगड जिल्ह्यात, पुणे आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला. तर संपूर्ण कोकण आणि विदर्भातील वर्धा तसंच नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. विदर्भातील इतर जिल्हे पुणे, नगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उद्या संपूर्ण Vidarbha, संपूर्ण कोकण, धाराशिव आणि लातूर वगळता मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. चंद्रपूर, गोंदिया, पालघर आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. तर Vidarbha, मराठवाडा आणि कोकणातील सोळा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. रविवारी मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर सोमवारी पावसाचा जोर कोकण आणि विदर्भातील काही भागात कमी होण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तसंच रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.